नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. स्वतःच्या मदतीसाठी आणि समोरच्याला सरळ करण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्या हातात दिलेली एकमेव गोष्ट म्हणजेच सर्वश्रेष्ठ राज्यघटना, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव माणिकराव सातव यांचं प्रतिपादन. 63व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीला रत्नागिरीत शानदार सुरुवात. लोकशाहीचा निर्णय आम्ही स्वीकारला असून भविष्यात सत्ताधारी पक्षावर अंकुश ठेवणार, माजी आमदार बाळ माने यांचं प्रतिपादन. आणि लांजा राजापूर साखरपा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार किरण सामंत यांना मित्रपरिवारानं दिल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिन रत्नागिरीत साजरा करण्यात आला.
यावेळी रत्नागिरी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव माणिक सातव, जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, योजना शिक्षणाधिकारी किरण लोहार, समाज कल्याण उपायुक्त रवींद्र कदम, सहाय्यक आयुक्त दीपक घाटे, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती संशोधन अधिकारी शीतल सोनटक्के, इतर मागास बहुजन कल्याणचे सहाय्यक संचालक संतोष चिकणे आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव श्री सातव यांनी प्रबोधनात्मक एक गोष्ट सांगून ते म्हणाले, बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिताना सर्व घटकांचा विचार केला. सामान्य माणूस, कामगार, महिला, मुलं, शोषित वर्ग यांच्याबरोबरच उच्च शिक्षितांचाही विचार केला आहे. प्रत्येकांनी चौकटीत राहून आपापलं काम प्रामाणिकपणे पार पाडावं आणि आजच्या संविधान दिनानिमित्तानं दररोज किमान 5 कलमांचं वाचन करून राज्यघटना समजून घ्या असं मूलभूत अधिकार दिले आहेत, तसेच कर्तव्यही सांगितले आहेत. समाज निरोगी आणि स्वच्छ राहिला पाहिजे तसे प्रयत्न करा असंही ते म्हणाले.
आपलं काम प्रामाणिकपणे पार पाडावं. आज <clears throat> हे सर्व आम्ही अधिकारी बनलो आहे, हे जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेऊन बनलेलो आहे, मराठी माध्यमाच्या शाळेतून शिकलेलो आहोत. असं नाही की इंग्लिश मीडियममध्ये गेल्यानंतर छान शिक्षण मिळतं. अहो, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना शाळेमध्ये या संविधानाचे वेगवेगळे पैलू आहेत, संविधानाचे पैलू घटना निर्मिती करते वेळेस बाबासाहेबांनी सर्व घटकांचा विचार केलेला आहे. जसा शिक्षण, माध्यमिक शिक्षण तरी मोफत मिळावं, जेणेकरून त्यांना त्रोटक माहिती होईल, लिहिता वाचता येईल, ह्या उद्देशानं तुम्हाला मोफत शिक्षण दिले. आज दुर्दैव आहे, वाटतं कधी कधी मला एका स्पर्धा परीक्षेच्या.
जिल्हा माहिती अधिकारी श्री सातपुते म्हणाले, कारभाऱ्यांना अधिकार आणि कारभाऱ्यांवर नियंत्रण या दोन्ही गोष्टी साध्य करण्यासाठी नियमांचा संच म्हणजे राज्यघटना होय. मूलभूत अधिकार, कर्तव्य राज्यघटनेनं आपल्याला दिले आहेत. राज्यघटना जशी कठोर तशीच लवचिक असल्याचंही त्यांनी सांगितलं.
धर्माचा आहे त्याचा तो दंड किंवा काठी असं अजिबात नाही मित्रांनो.
बोलताना एखाद्या वेळेला आपण असं बोललो होतो की तू खूप धर्माने चालतो किंवा खूप धर्माने वागतो, याचा अर्थ तो त्याच्या धर्माने वागतो असा नव्हे. धर्म म्हणजे नीतिनियम, तो खूप नीतिनियमाने चालतो. हा धर्मदंड म्हणजे काय, तर राज्यघटनेने तुम्हा आम्हाला प्रत्येकाला जे 18 वर्षाच्या वर आहेत त्यांना प्रत्येकाला जो मतदानाचा अधिकार दिला तो मतदानाचा अधिकार म्हणजे तुमचा हा धर्मदंड, आपल्याला बहाल केलेला घटनेचा धर्मदंड आहे. नुकताच निवडणुका झाल्या, तुमचा लोकप्रतिनिधी कोण असावा आणि त्या लोकप्रतिनिधीला विचारायचं धाडस, प्रश्न विचारायचं धाडस हे तुम्हाला राज्यघटनेने दिले. याच्या आधी असं होतं का? तर अजिबात नाही. तुम्हाला सगळ्यांना शिक्षण होतं का? तर अजिबात नाही. तर मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत आपण आपल्या राज्यघटनेला की आज राज्यघटना अस्तित्वात आहे म्हणून तुम्ही इथे बसलेला आहात, मी इथे बोलतो ताक माने. जर राज्यघटना अस्तित्वात नसती आणि हे जर मला राज्यघटनेनं अधिकार बहाल केले नसते तर परिस्थिती विदारक आणि वेगळी असती. नीतिमूल्य, जबाबदाऱ्या, कर्तव्य आणि मूलभूत अधिकार हे आपल्याला राज्यघटनेने दिलेले आहे.
लोकशाहीचा निर्णय आम्ही स्वीकारला असून भविष्यात सत्ताधारी पक्षावर अंकुश ठेवण्याकरता सक्षम समर्थ पर्याय म्हणून महाविकास आघाडी काम करणार, असं प्रतिपादन महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार बाळ माने यांनी केलं आहे.
नमस्कार. पुन्हा एकदा सक्रिय असा त्याचा अर्थ होत नाही. मी नेहमीच गेली अनेक वर्षे सक्रियच या ठिकाणी आहे. आज तर ह्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीमध्ये लोकांना बदल हवा होता आणि एक समर्थ पर्याय पाहिजे होता आणि त्यामुळं आपण हा निर्णय घेतला. चांगल्या पद्धतीने ही निवडणूक झाली. फक्त उणेपुरे 15 दिवसच प्रचाराकरता 5 ऑक्टोबरपासून आम्हाला सगळ्यांना मिळाले आणि त्यामुळे सर्वप्रथम मी ऋणी आहे तो रत्नागिरीतल्या 70,000 सुमारे मतदारांचा, की ज्यांनी महाविकास आघाडी म्हणून किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची निशाण मशाल आहे, या व्यतिरिक्त माझ्या काही सहकार्यांनी, मित्रपरिवारातील लोकांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मला सहकार्य केलं. आज जो काही निर्णय लोकशाहीचा जो झालेला आहे तो आम्ही या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि त्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा सक्षम समर्थ पर्याय सत्ताधारी पक्षावर अंकुश ठेवण्याकरता करण्याची भूमिका या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं किंवा महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही करण्याचं ठरवलंय. आणि त्यामुळं बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार आठवड्यातले 3 दिवस खासदार, माजी खासदार आदरणीय विनायक राऊत साहेब यांच्या संपर्क कार्यालयामध्ये मी कार्यकर्त्यांसाठी, जनतेसाठी उपलब्ध असणार आहे. यापूर्वी मी असायचाच आणि त्या व्यतिरिक्त मग ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये संपर्क करून जी जी विकास कामं वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत, सर्वसाधारण रुग्णालयाची आरोग्य व्यवस्था खिळखिळी झालेली या ठिकाणी आहे, क्रीडा क्षेत्रातली क्रीडांगणं अजून अद्याप तशीच आहेत, 24/7 पिण्याच्या पाण्याची योजना रत्नागिरी शहराची तशीच प्रलंबित आहे. एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून या विषयावर प्रशासनाला जाब विचारणं मला वाटतं हे आमचं काम आहे आणि ते करण्याच्या साठी मी कटिबद्ध असणार आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ माने हे पराभव स्वीकारून पुन्हा एकदा जोमानं पक्षवाढीच्या कामाला लागले आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी एक सक्षम पर्याय उपलब्ध करून देईल असा विश्वास बाळ माने यांनी व्यक्त केला आहे. रत्नागिरी इथं 63व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्यस्पर्धेला प्रारंभ झाला असून या नाट्यस्पर्धेचं उद्घाटन शिवानंद चलवादी, कैलास टापरे, मीना वाघ, समीर इंदुलकर, राजेश गोसावी, प्रकाश ठीक, नंदू जुवेकर आणि दत्ता केळकर यांच्या हस्ते पार पडलं. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे आयोजित या नाट्यस्पर्धा 26 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर नाट्यगृह इथं संपन्न होत असून त्याला नाट्यप्रेमींचा उदंड प्रतिसाद मिळत आहे.
दोन दोन डॉक्टर आणि जेवण. डॉक्टर, डॉक्टर, इथे करायची सुरुवात केलं असेल ना?
शंका गाण्याची वेळ नाहीये, ही तुमच्या खऱ्या वसुलीची वेळ आहे. एक मिनिट, एक मिनिट.
हो पती, मज्जाच मज्जा. डॉक्टर, मज्जाच मज्जा, मला सगळंच दोन दोन दिसतंय.
सावकाश, नाही
हो पती.
आधी मला डोळे बघू द्या.
डॉक्टर, त्या गाड्या पण दोन दोन दिसत होत्या आणि ती झाडं पण सगळं दोन दोन. हो पती, मज्जाच.
पण मला जे सांगायचे ते
तसं नाही मम्मी. अहो, पूर्वी वडीलभावाच्या नादानं थोडा उन्हाळपणा केलाय, नाही असं म्हणू शकणार नाही. पण माझ्या आयुष्यात नंदू आल्यापासून.
छे छे, त्याच्याबद्दल मी बोलतच नाही, कारण तुम्ही कसे आहात किंवा कसे होता हे आता जाणून घेण्याची मला गरजच वाटत नाही. कारण तुमचा नंदूवर एवढा जीव आहे, पण नंदूचा तुमच्यावर एवढा जीव आहे. तुम्ही कसेही असलात तरी आम्हाला पटकन हवं.
असं म्हणू नका मम्मी. अहो मला
काळजीला हा वेडेपणा थांबला पाहिजे जयदीप.
हो मम्मी.
मला आश्चर्य वाटतं तुझं. खरं तर लग्न ठरल्यानंतर घाई मुलीच्या आईची असते, पण तू तर
फक्त एखाद वर्ष.
नाही, मला पटत नाही. मुक्ता, मुक्ता, तुझ्या मनात तरी काय आहे? नंदूने जे करू नये ते केलं, त्यावेळी तिला बोलायला देखील आम्हाला तू बंदी घातलीस का? तर तिला दुखवायचं नाही म्हणून. आणि आज जे केल्यामुळे घराण्याची विघ्न पडणार आहे, नंदूला सुख लाभणार आहे, तर त्याला तू अडथळा घातलीस.
दरवर्षी त्याला फिरवायला नवीन मोटरसायकल आणि नवीन पोरगी लागते. त्याच्या पायी एका पोरीनं जीव दिलाय. याचे हे उद्योग असले की बाप आमदार आहे म्हणून वाचला, नाही तर हातकड्यात पडायचा आता. तो हिच्या दुर्लक्ष दिलं. त्याच्याबरोबर बेळी अलेळी गावभर फिरते ही. लोक तिच्याबद्दल काय बोलतात ते ऐकाल तर तुमची मान शरमेनं खाली जाईल.
रत्नागिरी शहरातील सहकारनगर येथील पाण्याच्या टाकीला गेले काही दिवसापासून गळती लागली असून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. या टाकीच्या पाण्यावर सुमारे 200 ते 300 कुटुंब पाणी पुरवठ्यासाठी अवलंबून आहेत. सध्या या कुटुंबांना पाण्याचा तुटवडा भासत असून रत्नागिरी नगर परिषदेनं याची त्वरित दखल घेऊन या टाकीची दुरुस्ती करावी अशी मागणी होत आहे.
सहकारनगर येथील पाण्याच्या टाकीच्या प्रश्नाबाबत आमच्या मित्रपक्षाच्या सहकाऱ्यांनी पालकमंत्र्यांशी चर्चा केली असती तर त्यांना आंदोलन करण्याचा इशारा देण्याची गरज भासली नसती, असं मत शिवसेना रत्नागिरी शहर प्रमुख बिपिन बंदरकर यांनी व्यक्त केलं आहे.
गेले 2 दिवस वृत्तपत्रातून आपण वाचतोय की टाकीचं काम झालं नाही तर आम्ही आंदोलन करू असं कुठेतरी ऐकायला आलं, मला वाचलं तर त्या बाबतीत मला खुलासा करायचा आहे. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब आणि सहकार नगरमधली इथली टाकी जी गळती चालू आहे तिचं काम एक 6 ते 8 महिन्यापूर्वीच त्याचं हे केलं आहे आणि त्यानंतर त्याची प्रोसेस सुरू होऊन त्याचं टेंडर काढलं गेलं. त्या तिथल्या प्रभागाच्या आमच्या स्थानिक नगरसेविका म्हणजे 2021ला मुदत संपली नगरसेवकांची आणि त्यानंतर देखील कार्यरत राहिलेल्या आमच्या नगरसेविका श्रद्धा हळदणकर, आमचे विभाग प्रमुख संजय हळदणकर, उपविभाग प्रमुख गणेश भारती, आमचे सर्व पदाधिकाऱ्यांनी तिथे जातीनिशी लक्ष देऊन ती मागणी केली होती पालकमंत्री उदय सामंत यांच्याकडे आणि पालकमंत्री साहेबांनी तात्काळ त्याला मंजुरी देऊन तात्काळ त्या कामाचं टेंडर बनवायला सांगितलं, एस्टिमेट बनवायला सांगितलं आणि एस्टिमेट साधारण अंदाजे 50 लाखाचं एस्टिमेट गळती काढण्याचं ते सहकार नगर टाकीचं 50 लाखाचं एस्टिमेट नगरपालिकेने तात्काळ बनवलं. त्याला तात्काळ माननीय उदयजी सामंत साहेब यांनी मंजुरी दिली आणि ते 50 लाखाचं टेंडर निघालं. ते टेंडर माना इलेक्ट्रिकल अँड इंजिनिअरिंगला देण्यात आलं. साधारण 2.5 ते 3 महिन्यापूर्वी हे देण्यात आलं आणि त्यानंतर नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि आचारसंहिता होती. आम्ही सगळे त्या ह्याच्यामध्ये प्रक्रियेतनं नगरपालिका परखे आपले
रत्नागिरीतील सहकारनगर भागातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीच्या प्रश्नाबद्दल भूमिका स्पष्ट करण्यासाठी शहर प्रमुख बिपिन बंदरकर यांनी आमदार उदय सामंत यांच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेतली, त्यावेळेला ते बोलत होते. यावेळी त्यांच्या समवेत स्थानिक माजी नगरसेविका श्रद्धा हळदणकर उपस्थित होत्या. यावेळी आमचे पदाधिकारी जागृत असून या टाकीचं काम लवकरच पूर्ण होईल असं बिपिन बंदरकर यांनी सांगितलं.
तर त्यानंतर आचारसंहिता लागल्यामुळे आम्ही निवडणुकीमध्ये सर्वच व्यस्त होतो, निवडणुका होत्या. त्या मधल्या काळामध्ये कंत्राटदाराच्या काही अडचणी होत्या, त्यामुळे ती टाकीचं काम सुरू झालं नाही. पण आता सर्व मटेरियल तिथे येऊन पडलेलं आहे आणि 2च दिवसामध्ये त्याचं काम सुरू होईल. कंत्राटदार माना इलेक्ट्रिकल अँड इंजिनिअरिंग सर्व्हिस ज्याने शीळ धरणाचं काम केलं तोच हा कॉन्ट्रॅक्टर आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी देखील केलेलं आहे आणि हे आता काम 2 दिवसातच तो सुरू करणार आहे.
सांगायचा उद्देश हाच की आमचे विभाग प्रमुख असतील, आमच्या स्थानिक नगरसेविका असतील, उपविभाग प्रमुख असतील, यांच्या मागणीनुसार तात्काळ मान्य पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांनी त्याला मंजुरी देऊन ते काम केलेलं होतं. जवळजवळ 6 महिन्यापूर्वीचा हा विषय आहे. फक्त ते आता प्रत्यक्षामध्ये काम सुरू व्हायला आता 2 दिवस लागतील अजून. तर त्या काळामध्ये हा जो विषय काही आमचे मित्रपक्षाचे पदाधिकारी यांनी उल्लेख केला की आम्ही टाकीवर चढून आंदोलन करू. निश्चितपणे लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे आंदोलन करायचा, पण मला एवढंच म्हणायचं की सहकारी पक्ष जो आपला युतीमध्ये आपण काम करतोय, आमचा शिवसेना पक्ष असेल, शिवसेना पक्षाचे पालकमंत्री उदय सामंत असतील, मुख्याधिकारी असतील, यांच्याशी जर चर्चा केली असती किंवा त्या टाकीच्या बाबतीत काय पोझिशन आहे तर निश्चितपणे त्यांना कळलं असतं की टाकीची वर्क ऑर्डर दिले, काम निघालेलं आहे, टेंडर निघालेलं आहे, त्याची प्रोसेस झालेली आहे, त्याची वर्क ऑर्डर देखील दिलेली आहे आणि काम देखील सुरू होतंय. आणि काम सुरू होतंय हे म्हटल्यानंतर इतर गोष्टी करायची काय आवश्यकता भासली नसती. फक्त एवढ्यासाठीच हा पत्रकार परिषद आयोजित केलेला आहे. आमच्या स्थानिक नगरसेविका श्रद्धाताई हळदणकर, संजय हळदणकर, गणेश भारती यांनी प्रचंड वर्णामध्ये काम करतायत, अतिशय तळमळीने लोकांपर्यंत जात आहेत. मान्य उदयजी सामंत साहेब पालकमंत्री यांचं त्यांना फार मोठे सहकार्य असतं. जातीनिशी सामंत साहेब देखील या गोष्टीमध्ये लक्ष घालतायत आणि अशा प्रकारे पूर्ण काळजी ते स्थानिक नागरिकांची, प्रभागातील नागरिकांची घेत असतात आणि त्या टाकी बाबतीत पण पूर्ण ते जागरूक आहेत आणि त्याचं काम देखील त्यांनी मार्गी लावलेलं आहे. एवढंच मला या दृष्टीने सांगायचं.
लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार किरण उर्फ भैया सामंत हे रत्नागिरी इथं आले असता त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी कार्यकर्ते, हितचिंतक आणि मित्रपरिवारांनी मोठी गर्दी केली होती.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. स्वतःच्या मदतीसाठी आणि समोरच्याला सरळ करण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्या हातात दिलेली एकमेव गोष्ट म्हणजेच सर्वश्रेष्ठ राज्यघटना, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव माणिकराव सातव यांचं प्रतिपादन. 63व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीला रत्नागिरीत शानदार सुरुवात. लोकशाहीचा निर्णय आम्ही स्वीकारला असून भविष्यात सत्ताधारी पक्षावर अंकुश ठेवणार, माजी आमदार बाळ माने यांचं प्रतिपादन. आणि लांजा राजापूर साखरपा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार किरण सामंत यांना मित्रपरिवारानं दिल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.